गाईस, आता झाल्या 5 दिवसाचे गणपती विसर्जनला. आपल्या घरी 10 दिवस तुम्ही सर्वांनी या. संदेश म्हात्रे प्रसाद बनवत.
Master chef.
Master chef.
जास्त निचकू नका रे.
यो साजमबाईलाचा मालक. आता पाया भरा आल्या शेड बघ आमचा कसा. कल्याण गणपती विसर्जनला आता गौराई येत. नाना एकटाच घेऊन झाले गणपती. ना चालला निघला. अरुण नाना यांचा गणपती आला.
उंदीर मामा के गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
विसर्जन चालू. यो बघ कसा खेळतोय मम्मी जेवण. यो पण दे रे, दे रे, दे रे. मोरया.
बालकानी तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाल तुझा.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. हा मुलगा
Hello guys, welcome back to Piyush Devkar vlogs. तुमचं स्वागत आहे.
आत्याचा मुलगा.
आणि ह्यो आमच्या आत्याचा मुलगा निसता लाजतो इथे, बघू शकता तुम्ही. नानाला सांगितलं चल तू सोडा घ्यायला, नाना बोलतो मी काला याव.
अरे येतो ना, चल ना तिथपर्यंत चल. न्यायचा पत्ता नाही.
चल मग चल, आम्ही केक आणा झाले पियुषचे बर्थडे, नाना काही ये ना आमच्याबरोबर.
येत नाही ना, ये नाही बोलतो.
सानिध्य पाटील.
न्याव नको तुमच्या नानाला, तुमच्या मामाला. का रे बाबू, का नको घेऊन जाऊ? इंटरव्ह्यू दे ना तुझा मला. पियुष बर्थडे केक घ्यायला आल्या. नाना दादा केक घेतलेला, बघू केक कुठला बीक घेतलेला पोराई कडक मध्ये. नाना बघ कसा उलटीच उलटी करतात शेट आमचा. आता आल्या डेअरीवर, नाना घ्यायचा जिरा सोडा, मगून आमची गाडी थांबली. आल्या कमलेश का कमलेश बघता आपलाच ब्लॉग. बघू कमलेश कोणता ब्लॉग बघता. बघ आपलाच चॅनल बघतोय कमलेश, लई दिलदार व्यक्ती म्हटलं बघा कसा.
सपोर्ट करा.
लाईक हा. नाना एकदा फ्लॅश लाईट ना वाटली. नाना आम्हाला टाटा बाय बाय करून निघला काय.
ऑर्डर घेतलेलं आहे, आपलं काम झालेलं आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आपलं काम झालेलं आहे. भेटूया उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये. Tata bye bye.
आता आल्या पियुष संजीता ऋषी वाघ कसा डॅशिंग बॉय, यो birthday boy, happy birthday.
Thank you, thank you.
Birthday boy बघा फोनवर बिझी आहे. बर्थडे बॉय यो बोलतो मी अख्खी रातभर गाडी चालवली.
मला संबंध कधी यायचा म्हणजे आजच्या ब्लॉग मध्ये मी बी येईल का?
मग
जमणार नाही.
फोन येईल. नाना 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 बघा, नाना बोलतो केक कवा कापायचा बोलतो. जे चल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Piyush, happy birthday to you. Rishi Seth Sanji मकार बघा.
ऋषी भाई पियुषला गिफ्ट आहे.
ऋषी आईतर्फे पियुषला डायपर आणि ती गाडी चालता नाही येते बाबूला.
ये रिमोटवाली आहे.
केक खायला बी लागले, रिमोट वाली आहे बोलतो.
रिमोटवाली ती. बाबूला चालायची गरज ना, ती नेला पुरं पाणी सगळं गरज सेन्सर तिला.
चालेल. ही बघ अनुष्का लास्त निसती. पबजी खेळला नाही मंथनला घेत ना, मंथनचा तो बरोबर असा पामले. हे गाईस, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटूया उद्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.